Good morning.
Good morning.
How are you, students?
We are fine.
बर, तुम्हाला दररोज आपण कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, ह्या गोष्टी माहिती आहेत का रे?
हो.
आपण रोज ज्या गोष्टी करतो, जे वागतो, त्याला म्हणायचं दिनचर्या. काय म्हणायचं?
दिनचर्या.
दिवसभरात केलेल्या चांगल्या गोष्टी म्हणजे दिनचर्या. या दिनचर्या या दिनचर्येमध्ये ज्या छान छान गोष्टी येतात, ज्या चांगल्या सवयी येतात, त्या तुम्ही मला सांगाल का रे?
हो.
बर, ठीक आहे. चला तर मग सांगा बरं. नियमित व्यायाम
केला पाहिजे.
सकारात्मक विचार
केला पाहिजे.
नेहमी कसं बोलावं रे?
खरे.
घराजवळचा परिसर कसा ठेवावा?
स्वच्छ.
कधी उठलं पाहिजे रे सकाळी?
सूर्योदयापूर्वी.
सूर्योदयापूर्वी. दररोज आंघोळ करावी का?
हो.
करायची?
हो.
तुम्ही करता का रे रोज? का पारुशीच येता?
हो. नाही.
दररोज सकाळी आंघोळ केली पाहिजे. भोजनापूर्वी हात कशाने धुवायचे रे?
साबणाने.
आणि नाही धुतले तर?
जंतू पोटात जातात.
म्हणून दररोज जेवणाच्या अगोदर काय करायचंय? हात कसे धुवायचेत?
स्वच्छ.
हातापायाची नख वाढवायची की कापायची?
कापायची.
कधी?
वेळी.
वेळीच काढायची. वाढू द्यायची का?
नाही.
का बरं?
कारण त्यातली घाण पोटात जाते.
नखामध्ये घाण साचून राहते, माती साचून राहते आणि त्यामध्ये जर्म्स तयार होतात आणि जेवण करताना त्या नखातली घाण काय होते रे? पोटात जाते आणि मग आपलं पोट दुखायला सुरुवात होते.
पोटात जाते.
त्यामुळं वेळीच नख काय करायची?
कापायची.
आणि आपण कसं बनलं पाहिजे रे? स्वावलंबी की परावलंबी?
परावलंबी.
स्वावलंबी बनलं पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे? आपली कामं कुणी करायची?
आपणच.
आपण रात्री झोपलेले आपली पांघुरणं कुणी घडी मारून ठेवायची?
आपणच.
जेवायला बसताना आपल्याला पाणी कुणी घ्यायचं?
आपण.
आंघोळ कुणी करायची?
आपण.
म्हणजे आपण आपलं काम स्वतः करायचं. आपल्या आई वडिलांवर अवलंबून राहायचं का?
नाही.
आपली कामं आपण स्वतः करायला शिकायचं आणि यालाच काय म्हणतात? स्वावलंबन. काय म्हणतात?
स्वावलंबन.
कोणाची निंदा करायची का रे?
नाही.
का बरं? निंदा केल्याने काय होतं? समोरच्याचा आत्मविश्वास कमी होतो.
होतो.
काय होतो?
कमी होतो.
नियमित अभ्यास करावा का नाही रे?
हो.
तुम्हाला आवडतो का रे अभ्यास करायला?
मला आवडतो. मला आवडतो. मला आवडतो.
तुम्ही करता का मग रोज अभ्यास?
मी करते. मी करते.
केला पाहिजे. सगळ्यांनी नियमित अभ्यास करावा आणि शाळेत रोज
यावे.
का नाही यावे?
यावे.
तुम्हाला आवडतं का शाळेत यायला?
हो.
का बरं?
कारण शाळेत खेळायला भेटते, अभ्यास करायला भेटतो,
भेटते. करायला भेटतो.
अजून गमती जमती करायला भेटतात, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात, गप्पा मारायला मिळतात.
गमती जमती करायला, गप्पा गोष्टी, गप्पा गोष्टी, मित्र मैत्रिणी भेटतात, टीचर भेटतात.
अजून काय? टीचर भेटतात. बर, मग तुम्हाला शिक्षकांची आठवण येते का रे?
हो.
का नाही येत?
हो.
बर, ठीक आहे. दररोज अभ्यास करण्यासाठी, आपलं भविष्य घडवण्यासाठी, नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी काय करायचं? दररोज शाळेत यायचं.
यावे लागते.
पिण्याच्या पाण्यामध्ये पाणी कसं घ्यायचं रे? हात बुडवून की तोटीनी?
तोटीनी.
हात बुडवायचा का?
नाही.
नाही. पिण्याचं पाणी झाकून ठेवायचं की उघडं ठेवायचं?
झाकून.
झाकून ठेवायचं. सकाळी काय केलं पाहिजे रे रोज?
ब्रश.
ब्रश केला पाहिजे, दात स्वच्छ घासले पाहिजेत.
पाहिजे.
आणि आपण जेव्हा सकाळी शौचाला जातो तेव्हा शौचाहून आल्यावर हात धुवायचे की तसंच बसायचं रे?
भाजे.
कशाने धुवायचे?
साबणाने.
हात स्वच्छ धुतले पाहिजेत. प्रत्येकाने ही दिनचर्या काय करायची आहे? पाळायची आहे. मग तुम्ही या दिनचर्येप्रमाणे वागणार का?
हो.
Okay, very good.